आता राजकारण करू नये हे जरी सत्य असलं तरी गुंडांची हिंमत का वाढते कारण गुंड राजरोज सत्ताधारी पक्षाचे लोक गोळ्या मारत आहेत मागच्या वर्षी पण काही लोकांनी अशा आमदारांनीच गोळीबार के केलेला पण काही होतच नाही लोकांना वाटतं गोळी मारल्याने काही होतं नाही गोळी मारणं सहज काम आहे गुंडांची हिंमत वाढते या महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती झाली रोज एक गोळीबाराच्या घटना घडतात आपण बिहारमध्ये अशा घटना ऐकत होतो आज या महाराष्ट्रात घडतात या घटना सामंत यांनी मला असं वाटतं राजकारण करण्याची गरज नाही गँगवारचा काय संबंध आहे तो कोणतं मॉरिस काय तो, तो शिवसैनिक होता का मी सांगतोय का गुन्हेगार कोणी असेल तो त्याची हिंमत का वाढते की कायद्याचा धाक राहिला नाही ना कायदे कसे गुन्हावून टाकायचे आपल्या लोकांना कसं का फेवर करायचे सगळे प्रकार वाढले म्हणून राजरोज धंदे होत आहेत मला असं वाटतं राजकारण करू नये या सगळ्या विषयाचं गँगवार कसलं गँगवार आहे कोण हे बोलतं कोण ते बोलतं अभिषेक घोसाळकर तरुण एक चांगला शिवसैनिक या भागातलं काम करणार आहे मला वाटतं आता एकदा सगळं फ्युनरल वगैरे होऊन गेल्यानंतर या विषयात बरोबर आत्ताच अजून त्या विषयात जाणं कारण अजून दुःखातूनच कोणी सावरलं नाही या विषयात कोण जाईल म्हणून एकदा फिनरल वगैरे झाल्यानंतर या विषयावर व्यवस्थित पोलिस आयुक्तांशी भेट घेऊन व्यवस्थित चर्चा करूया बोललो ना मी दुसरी घटना घडली हिंमत वाढते ना